Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता पुढील आगामी काळात 2-3 महिन्यात आमदारकीची निवडणूक होणार आहे, म्हणून कोणत्या तरी पक्षाचं किंवा कोणत्या तरी राजकारणाची बाजू घेऊन एका धर्माबद्दल बोलणे, टीका टिप्पणी करणे आणि प्रकाश झोतात येणे असं त्या बाबाचं वक्तव्य आहे. आणि त्या बाबांनी जे बोललेलं आहे की त्याची पात्रता किंवा लायकी सुद्धा नाही. कारण का तर पैगंबर आमचे असे आहेत की त्यांना पूर्ण जग या जगामध्ये त्यांना फॉलो करतात आणि हा बाबा याला तालुक्यात का जिल्ह्यात कोण त्या बोधगिरीला कोण ओळखत पण नसेल, कुणाबद्दल काहीतरी बोलून या बोधगिरीने प्रकाशमध्ये येण्यासाठी, फेमस होण्यासाठी हे वक्तव्य केलेलं आहे.
संतांना नावं ठेवणं म्हणजे आज मोहम्मद पैगंबर हे आमच्या संतापेक्षा चांगले संत हे आहेत, संत सारखेच आहेत आमच्या. तर तुम्ही आमच्या संतांना जर तुम्ही असं नाव ठेवत असाल तर ते कधीही मुस्लिम समाज किंवा बाकी कुठलाही समाज खपवून घेणार नाही. या महाराष्ट्रामध्ये आजपासूनचा इतिहास आहे, या भूमीमध्ये सर्व कबीर आले, संत आले, संत तुकाराम महाराज असतील, यांनी सर्वांनी शिकवण चांगली दिलेली आहे. तसेच आमच्या मोहम्मद पैगंबरांची बी शिकवण अशी आहे की मानवता हाच धर्म आहे, मानवतेपेक्षा मोठा धर्म नाही.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
मागील काही 4-5 दिवसापूर्वी सुरेश रामकृष्ण राणे उर्फ रामगिरी महाराज या बोधूबाबाने आमचे मुस्लिम समाजाचे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम यांच्यावरती आपत्तीजनक टीका वक्तव्य केलं आहे. तर या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही विटा खानापूर तालुक्याच्या वतीने सर्व मुस्लिम बांधव येथे एकत्रित आलेलो आहे. आम्ही पोलीस स्टेशनला आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे व कारवाई करण्यास सांगितले आहे. तरी आता पुढील आगामी काळात 2-3 महिन्यात आमदारकीची निवडणूक होणार आहे, म्हणून कोणत्या तरी पक्षाचं किंवा कोणत्या तरी राजकारणाची बाजू घेऊन एका धर्माबद्दल बोलणे, टीका टिप्पणी करणे आणि प्रकाश झोतात येणे असं त्या बाबाचं वक्तव्य आहे. आणि त्या बाबांनी जे बोललेलं आहे ती त्याची पात्रता किंवा लायकी सुद्धा नाही. कारण का तर पैगंबर आमचे असे आहेत की त्यांना पूर्ण जग या जगामध्ये त्यांना फॉलो करतात आणि हा बाबा याला तालुक्यात का जिल्ह्यात कोण त्या बोधगिरीला कोण ओळखत पण नसेल, कुणाबद्दल काहीतरी बोलून या बोधगिरीने प्रकाशमध्ये येण्यासाठी, फेमस होण्यासाठी हे वक्तव्य केलेलं आहे. आणि आपल्या देशाचे सॉरी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना तिथे स्टेजवर जाऊन जे बोलले त्या तर मुख्यमंत्री साहेबांनी काय करायला पाहिजे होतं, त्यांच्यावर कारवाई किंवा चौकशी करायला पाहिजे होती. जर त्यांनी चुकीचं बोलले असेल, त्यांचं म्हणणं येतं बाबांचं की मी चुकीचं बोललं असेल तर माझ्यावर कारवाई होईल, तर मुख्यमंत्र्यांचे आश्वासन देऊन मान्य करायला पाहिजे होतं. मुख्यमंत्री साहेबांनी तसं न करता त्यांना पाठीशी घातलं. तर ज्या मुख्यमंत्री त्या मुख्यमंत्री खुर्चीवर ज्यावेळेस जो व्यक्ती बसतो तो एका पक्षाचा किंवा एका जाती एका धर्माचा नसतो, तर तो सर्व समाजाचा सर्व घटकांचा तो मुख्यमंत्री असतो. आणि त्यांनी ते तसं न करता त्यांच्यावर कारवाई करावी मुख्यमंत्र्यांनी, हे सुद्धा मुस्लिम समाजातर्फे त्यांना सांगण्याचे आव्हान येत आहे. आणि असल्या बोधोबाबाला कुणीही इतर समाजातील लोकांनी बळी न पडता त्यांचा पाठिंबा न देणे एवढंच मी बोलतो, थांबतो.
हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर संतांची भूमी आहे. संतांना या भूमीमध्ये असं एक हे मानलं जातं की संतांना नावं ठेवणं म्हणजे आज मोहम्मद पैगंबर हे आमच्या संतापेक्षा चांगले संत हे आहेत, संत सारखेच आहेत आमच्या. तर तुम्ही आमच्या संतांना जर तुम्ही असं नाव ठेवत असाल तर ते कधीही मुस्लिम समाज किंवा बाकी कुठलाही समाज खपवून घेणार नाही. या महाराष्ट्रामध्ये आजपासूनचा इतिहास आहे की या भूमीमध्ये सर्व कबीर आले, संत आले, संत तुकाराम महाराज असतील, यांनी सर्वांनी शिकवण चांगली दिलेली आहे. तसेच आमच्या मोहम्मद पैगंबरांची बी शिकवण अशी आहे की मानवता हाच धर्म आहे, मानवतेपेक्षा मोठा धर्म नाही. आज आपण सर्वांनी मिळून, आम्ही सर्व मुस्लिम समाज असो किंवा विटा खानापूर तालुक्यातले सर्व मुस्लिम समाजाने त्या निषेध म्हणून आज आम्ही पोलीस स्टेशन आणि तहसीलदार कार्यालयाला निवेदन दिले की तुम्ही रामगिरी उर्फ गंगागिरी महाराज यांच्यावर कडक कारवाई करावी की आमच्या भावना दुखवल्या आहेत. एवढीच माझी प्रशासन व पोलीस स्टेशन सर्व ना विनंती आहे की आपण लवकरात लवकर कारवाई करावी, एवढी सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं विनंती आहे.
परवा रामगिरी महाराज यांनी आमच्या मुस्लिम समाजाचे प्रेक्षित पैगंबर मोहम्मद यांच्याबद्दल अपशब्द वापरलेला आहे. त्यांना काही ज्ञान नसताना त्यांनी त्यांच्याबद्दल अपशब्द वापरला. ते आमच्या मुस्लिम समाजाचे गुरु आहेत व शांततेचे ते प्रतीक आहेत आणि त्यांच्याबद्दल त्यांनी जो शब्द वापरला आणि त्यांना ज्यांनी पाठिंबा दिलाय त्यांचा आम्ही सर्व मुस्लिम समाज विटा शहर व खानापूर तालुक्याच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांच्यावर कडक कारवाई करावी यासाठी आम्ही शांतता रॅली काढून प्रशासन, तहसीलदार व पोलीस स्टेशन यांना आम्ही जाहीर निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी हीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
पोलिसांना निवेदन दिल्यानंतर काय सांगितलं?
त्यांनी सांगितले की बाबा एकत्र गुन्हा आम्ही जिथं झालेला आहे तिथं करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि कारवाई होईलच.
समाजाची काय पुढची भूमिका?
समाजाची काही नाही, अटक नाही झाली तर आम्ही शांततेने उपोषण करू.
आणि पोलीस स्टेशनला निवेदन देऊन आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी सांगितले आहे. जर समजा नाही झाली इथून पुढे तर आम्ही 6 दिवसाचा अल्टिमेट देऊन मोर्चा किंवा आंदोलन तीव्र स्वरूपात करणार आहे.
कुठून आला होता मुस्लिम समाज?
हा?
सांगली जिल्ह्यातून आलाय का?
तालुका खानापूर तालुक्यातून आला.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.